Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, उठल्या उठल्या आज पार्सलच रिसीव म्हणजे रात्री आलं होतं, पण पार्सल ओपन करत होते कारण मला शूट करायचं होतं आणि ते योगासोबत शूट करायचं होतं. कारण यामध्ये ड्रिंक वॉटर जास्त आहे ना, ती छोटीशी बघा ग्लासमध्ये त्यात स्ट्रॉ वगैरे ती होती. थांबा तुम्हाला दाखवते. तर the better home यांच्याकडून आलेले मिळाले मला ही बॉटल. तर तेच शूट करायचं होतं, त्यासाठी सकाळी उठले की तेच ओपन करत होते. तर फ्रेंड्स, मी हे ओपन केलं आहे, खूप क्वालिटी आहे. आणि मी तुम्हाला एक आवर्जून सांगेन की the better होमचे सगळे प्रोडक्ट एक नंबर क्वालिटीचे, जाडजूड. ह्या डस्टबिनसुद्धा खूप युजफुल आहे. तर मी ज्या ज्या वेळेस the better होमचे टाकते ना व्हिडिओज, त्यावेळेस नक्की परचेस करत जा जर तुम्हाला गरज असेल तर. कारण सगळे प्रोडक्ट, सगळ्या असा एकही मला वाटलं नाही की कुठलाच प्रोडक्ट अनयुजफुल ठरला आहे. सगळे प्रोडक्ट आणि क्वालिटी, कढईसुद्धा खूप क्वालिटी. फक्त थोडंसं त्याचं ना जास्त घासलं ना मागचं जे कलर आहे ना तो जातो आहे, पण कढईसुद्धा खूप जाड आहेत. दुकानातून घेतलं तरी आपण तो कलर निघतोच. तर हे पण कसलं जाड आले. तर फ्रेंड्स, रोहितला जेवण केलं आता अगोदर, कारण त्याला जायचं आहे पटकन, त्यामुळं सगळं बाकीचं काम ठेवलं आणि त्यालाच पहिल्यांदा जेवण केलं. तर जेवणामध्ये काय काय दाखवत तुम्हाला मी.
आपण ज्याला कॉल केला आहे तो आता कोणाशी बोलत आहे.
तर फ्रेंड्स, माझं सगळं झालं, म्हणजे साफसफाई वगैरे सगळं सगळं घरातलं झालं. रोहित गेला भांडून, आमची भांडणं होते, आम्ही परत चांगलं होतो, आम्ही परत भांडतो, आम्ही परत चांगलं होतो, असं झालं. त्यानंतरनी मग गेल्यानंतर मी घरं वगैरे क्लीन केली, सगळं आवरलं. त्यानंतर मी शूट करायला घेतलं. अजून जेवण केलं नाही मी, खजूर खाल्ले 3-4 आणि मग हे शूट केलं. तर हे डन झाले. आता एक स्क्रबचं करायचं आहे, ते करणार आणि मग जेवण करणार.
किंवा आता आधी जेवण करेन मग स्क्रब करेन आणि आंघोळ पण करायची. मी अजून आंघोळ नाही केली कारण मला थोडंसं वर्कआउट पण करायचं होतं, त्यामुळे आता वर्कआउट केलं आज मी ठरवलेलंच. आणि त्यानंतर मी मग शूट पण केलं ह्याच्यासोबत. तर the better होमचे खरंच चांगले चांगले प्रोडक्ट आहेत सगळेच आणि हे पण छान आहे. थोडंसं आंबट आंबट पाणी लागतंय कारण यामध्ये संत्री पण आहे, लिंबू पण आहे. तर फ्रेंड्स, मला अजून एक दाखवायचं होतं, ते म्हणजे काल जे मी अर्बन योगचं शूट केलं ते शूट दाखवायचं होतं. Because of मला तर ते प्रोडक्ट नाही आवडलं. सांगते तुम्हाला, पण दाखवते मी किती नास केले. तेव्हा कुठं जाऊन माझा व्हिडिओ शूट झाला. म्हणजे असं नाही की त्यातनी निघत नाही आहे, त्याने निघते, हेअर्स वगैरे निघते, त्या अप्पर लिपसाठी वगैरे ठीक आहे, पण नाही का निघतेत त्याने, पण असं डायरेक्शन जर चुकली की मग ते वेस्ट जाते, परत चिटकायला लागते तुम्हाला. तर मी हे एवढे असे हे केलेत, तर आता त्यामध्ये राहिलेत बघा, हे एवढेच राहिलेत. तर मला असं वाटतंय की आपलं वेस्ट होईल जास्त, ज्याला जमत असेल त्यांनी घेऊ शकता. असं नाही की प्रोडक्ट खराब आहे, फक्त एवढंच की खूप लागते. <laughs>
मोबाईलचं स्टोरेज फुल होतं, त्यामुळे मी काही व्हिडिओ डिलीट करायला गेले. त्यामध्ये ना माझं सगळेच या व्हिडिओच्या पुढचे क्लिप डिलीट झालेल्या होत्या, त्यामुळे मी हा दुसरा पार्ट ॲड केलेला आहे त्यामध्ये. कारण त्या क्लिप मी म्हणजे मोठा व्लॉग होता, पण त्या क्लिप कशा काय डिलीट झाल्या काय माहिती. म्हणजे मी कंटिन्युअसली स्टोरेज फुल होतं आयफोनचं, त्यामुळे मी सारखं डिलीट करत असते जे माझं काम झालेलं असलं की. पण चुकून माझ्याकडून आत्ता यूट्यूबचा ब्लॉगमधल्या पण क्लिप डिलीट झाल्या. तर ठीक आहे, चालायचं, पण मला हा ब्लॉग कंप्लीट करायचा होता, त्यासाठी मी ह्या दुसऱ्या क्लिप ॲड केलेल्या आहेत. आत्ता मी वॉशिंग मशीन चालू करून एक महिना झाला आहे, त्या अगोदरच्या ह्या क्लिप आहेत, त्यामुळे थोडंसं तुम्ही पण समजून घ्या. तर मी लास्टला जे मी रडले आहे त्याचं रिझन असं आहे की म्हणजे नाही का आमचं थोडंसं वाजलं, रोहितला पाणी हवं होतं आणि मी दिलं नाही. मी इकडे शूट करत होते, म्हणजे मी नेऊन ठेवलं होतं पण त्याला जवळ दिलं नाही त्याच्या, त्यामुळे त्यांनी ते पाणी ओतून दिलेलं. तर असं झाला होता किस्सा. ठीक आहे, चालायचं, आमच्यामध्ये असं एक भांडणं होत राहतात, पण त्यामुळे मला रडायला आलं. बाकी काहीच कारण नव्हतं, तो मला एका शब्दाने काही बोलला नाही, बट तरी मी रडायला लागले कारण मला खूप राग आला होता, मला खूप तहान लागली होती आणि रोहितने तसं केलं त्यामुळे, बाकी काही नाही, एवढंच रिझन आहे. पण असं टाळकं हललेलं, कारण मी जेवण झालं की लगेच पाणी पित नाही, मी एक तासभराने पाणी पिते, म्हणून मी ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि आणून बेडरूममध्ये ठेवलं, बट त्याच्या हातामध्ये दिलं नाही, त्यामुळे एवढं सगळं झालं महाभारत रामायण. ते म्हणण्यापेक्षा फक्त ते ओतून दिलं त्यामुळे मला रडायला आलं, बाकी काही नाही. कारण मला पाणी प्यायचं होतं, मग मी झोपून जाते लगेच, कारण संध्याकाळचं जास्त पाणीच प्यायला होत नाही, जेवण झाल्यानंतर तर नाहीच होत. कारण जेवलं की एक तासभर पाणी पित नाही, त्यानंतर पिते, पण तोपर्यंत झोपायचा टाईम होऊन जातो त्यामुळे. तर चला.
तर फ्रेंड्स, माझं आवरून झालं सगळं, म्हणजे वॅक्स वगैरे ते केलं, ते तुम्हाला दाखवीन मी, पण आता मॉर्निंगला दाखवीन, कारण